नमः. खरी धर्म झाली यावरी केशव म्हणे पन्नगारी रजस्वलाची झाली नारी सर्वकारी वर्ज सदा स्नान करावे चतुर्थ दिनी मग शुद्ध होत ती रमणी. प्रथम दिनी चांडाळणी ब्रह्मघातिनी द्वितीय दिवशी तृतीय दिनी रजकी समान चतुर्थ दिनी शुद्ध दान. ऐशे शास्त्राचे वचन जाणून स्पर्श न करावा. अध्याय 16वा सुरू होतो. नारायण मासिक धर्म सांगतात स्त्रियांचा. स्त्रीचा दर्जा उत्तम पाहिजे. ज्यांनी ज्यांनी स्त्री जातीचा मान सन्मान केला ते स्वर्गाचे अधिपती झाले, स्वर्गातल्या सुखाला पात्र झाले. माझे छत्रपती शिवाजी राजांनी स्त्री जातीचा मान सन्मान केला, त्यांची कीर्ती बघा ना. चंद्र सूर्य असेपर्यंत या मृत्यू लोकात राहील का नाही? नवे नवे हिंदूचं काळीजच ते झाले. त्यांचा पुत्र तर छावाच होता, प्रश्नच नाही. हे का स्त्री जातीचा मान सन्मान करणारे. हा प्रभू रामाचं नाम का घ्यावं सगळ्यांनी? स्त्री जातीचा मान सन्मान केला. एक सीता सोडली तर बाकीच्या माता माऊल्या मानणारा राम होता. सांगण्यासारखं बरंच काही प्रवचन आहे माझ्याकडं, पण इकडं गरुड पुराण भरपूर आहे. रजस्वलेचा नाही दोष. 18वे दिवशी एक दिवस दोय दिन 19व्या 20व्या पासून त्रिदिन सुवर्णामादी रजस्वला दोघे एकमेकीशी स्पर्शल्या तरी उपवास करावा मला 1 2 3 कर्मे. म्हणून स्त्रियांनी मासिक धर्म ध्यानात ठेवावा तारखेप्रमाणे. त्या दिवसामध्ये कुठं पवित्र ठिकाणी जाऊ नये, यात्रा वगैरे करू नये. अन्नप्राशनापासून चौला मर्यादा पुत्रा लागुणी रजस्वलेशी स्पर्शता आचमणी शुद्ध होय तो शिशु. चौल झाल्यानंतर स्नान घालावे यथा प्रकार. रजस्वला आतुर झाल्या फार नैमित्तिक प्राप्त झाल्याशी इतरे तिशी चतुर्थ दिनी स्नान करावे स्पर्श करुणी. अंग सुकल्यावर मागुतेनी स्पर्शणी स्नान करावे. भगवंत सांगतात एखादं लेकरू कळत नाही ना ते आपल्या आईला शिवतान 17 वेळा घरात नाचतं, मग त्याच्यापासून विटाळ होणारच नाही. भगवंताचं वाक्य आहे, लेकरापासून विटाळ होत नाही. त्याचे सतत कपडे काढून घेऊ नका, आता उघडं नागडं करून त्याला पाठवता का शिवला म्हणून. भगवंतांनी सांगितले त्याला माफ आहे, बाकीच्यांनी जाणत्यांनी शिवू नका. प्रति स्नाने आचमन करावे, ऐशी दशवार आचरावे, अंती वस्त्र त्यागावे, अन्य वस्त्र नेसावे सोजाळ, ऐशीने तिची शुद्धी होत, दान द्यावे शक्ताच्युत. रजस्वला सुतिकेचा मृत दैवी भरतार झाली. चौथ्या दिवशी तिने जे स्नान करायचे मासिक धर्मातलं 10 वेळा गुळणे केले पाहिजे. आणि मग दुसऱ्या स्त्रीने तिच्यावर पाणी ओतून तिला आंघोळ घातली पाहिजे, स्वच्छ व्हावं. त्या दिवशी तिनं सुवासीनपणामध्ये दानधर्म करावा. 10-5 रुपये एखाद्या साधू ब्राह्मणाला देऊन टाकावे आणि पती परमेश्वराचं दर्शन घ्यावं. अनेक मार्ग तिच्यासाठी. जरी सगमनाचा असे निर्धार तरी शुद्ध करावे तिनार, मग विधिचा प्रकार करुणी सगमन करावे. ज्यांच्या कुळी ब्रह्मचारी मरण पावला असे जरी कुलक्षया ते पावे तरी तोही भारी दुर्गती पावे.
एखाद्या स्त्रीचा भरतार मेलेला आहे आणि ती एक मासिक धर्मात आहे, तिचं शुद्धीकरण करून तिला सती जाता येईल. आणि एखाद्याच्या घरातलं आठवड बाळ जर मरण पावलं तर त्याला सुद्धा सातवा करतात, 11वा करतात. आणि जर त्याचा शास्त्रोक्त केला नाही तर त्याला पिपळावरील मुंज्याचा जन्म मिळतो. मुंज्या हा भूताचा प्रकार आहे. ग्रत्व पावणी दुर्धर पिंपळावरी करी बिढार, त्याच्या वंशज क्रिया समग्र सांगविधी प्रकारे करावे. हस्त मात्र कर्ण मात्र दान अनेक द्यावे कृष्णांधीन. पादुका छत्र गोपी चंदन पुष्पे दान करावे. मुमुक्षात्व मरण पावला शताब्द विधी आचरावा भला. तीस ब्रह्मचारी ब्राह्मणाला नवीन कौपिनीला पै द्यावे. पुरस्थ साधू पूजावे ब्रह्मचारी मिळते हाती उत्तम. कृतादी द्वापारात नेम दशविध पुत्राचा पयोता. कली माझी दोन पुत्र औरस अथवा दत्त प्रकार यात औरस्तोर दैवे पुत्र नशी जया. भगवंत म्हणतात की मग त्यांनी आठवण मुलांना लोंगट द्यावे, त्यांच्या कानातल्या बाळ्या द्याव्यात, हातातली कडी द्यावी आणि जे शास्त्राने सांगितलं ते करावं. म्हणजे गेलेल्या त्या आठवण मुलाला सद्गती मिळते. कलियुगामध्ये दोनच पुत्र आहेत आणि त्यांना जर संस्कार नसेल तर आपला दावा तेरावा होत नाही. ज्याचा दावा तेरावा होत नाही त्याचं काय होतं आहे का कोणाच्या डोक्यात? ऐकताय ना गरुड पुराण? ज्याचा दावा तेरावा केला जाणार नाही तो कुठं जाणार? नरकाला, वैकुंठात, सत्यलोकात. कुठं जाईल तो? नरकाला नुसतं जाऊन राहणार नाही हो. यानंतर पुढचा मार्ग आहे त्याला भूतयोनी.
भूतयोनीमध्ये.
हा, मेलेला माणूस पहिली गोष्ट स्वर्गाला तर जातच नाही, तो भूतयोनीलाच जातो. नरक भोगून भूतयोनीला जातो. कोणासाठी सांगितलं? ज्याचा दावा तेरा होत नाही त्याच. त्याने जिवंत आपण असता स्वक्रिया करावी कशा सुद्धा त्याचा विधी तुझा हातात कथितो वैनते अनिश्चिती. अपुत्र अथवा कुपुत्रासे तरी त्या पुत्राची आशा नसे गया श्रद्धा ध्यानालसे करावे आपुल्या उद्धार. तर तो आपला म्हणजे ज्याला संस्कार नाही तो आपला दावा तेरावा करू शकत नाही. पण श्रावण कार्तिकाच्या महिन्यामध्ये तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन आपलं स्वतःचं पिंडदान करून टाकावं. गयासारख्या ठिकाणी, गया प्रयागासारख्या ठिकाणी पिंडदान स्वतःच करायचं. मागं नाही का देऊन गेले, स्वतःचं पिंडदान स्वतः करा. शुभ नक्षत्रे शुभदिनी देवाची पूजा करुणी विधी प्रकारे प्रायश्चित करुणी आज्ञा घ्यावी विप्राची. मी करीतो वृक्ष सर्व मम प्रेतत्व मुक्तिकारक कर्म करीतो अहंकार देख सर्व फल प्राप्त व्हावे माते पराधीनत्व मुक्तिकारणे जिवंत क्रिया शास्त्राप्रमाणे मी करीतो तुमच्या वचने कर्म संपूर्ण विष्णू करो.
आयुष्य प्रार्थनी ब्राह्मण पुरुष सर्ग करावा जाण, प्रत्यक्ष धर्म तो वृक्षरूपाण पूर्वी निर्माण विधीने केला. तुझ्या वृक्ष प्रभवान माझा उद्धार भवान तुन व आयुष्य पूर्ण पुरुष सर्जन करावे. ज्यानं स्वतःच क्रियाकर्म केलं त्यानं बाईला दानाचं पुण्य करावं आणि मग बोलावं देवाला की देवा तुझ्या वाक्याप्रमाणे माझा विधी केलेला आहे, आता मृत्यूनंतर मला भटकू देऊ नको. ते बैलाचं दान करावं. रुद्र कुंभदकी करुणा शुभा मंत्रे ब्राह्मण या विशेचन विधिपूर्वक झाल्यावरी जाण आत्मश्राद्ध करावे. स्वर्गमार्गी सुख गणी देणी वर्ष अन्न उदक दीपदाने उपान क्षया गाई देणी कुंभ समोदक पदादी तिलपूर्ण ताम्रपात्रे वृत्तपूर्ण समेकाशा पात्रे हे मनमित सज ताम्रपात्रे आपुल्या करे ब्राह्मणाश दिजे. षडसहस्राब्दे पूर्वी करावी मगास पिंडी आचरावी ताम्रपात्रे अच्युत पूजा वरवी द्रोणाधिक कर्मसाची किजे षडशोपचारे करावी पूजन मुक्तिदाता श्री नारायण नौका अक्षदंडाची करुणा पट्टसूत्रे वेष्टन करावे. आणि मग स्वतःचा विधी केल्यानंतर घरी आल्यानंतर काशाच्या भांड्यामध्ये दही दूध एकत्र करावं, त्याच्यामध्ये ऊसाच्या कामट्याचे नाव सोडावे, साधू तुपाची वात लावावी, जळणाऱ्या वातीकडे बघून महाविष्णू समजून प्रार्थना करावी, या भवसागरातून मला आता वाचवा. विशाल भाषा पात्रे कृतकारणी त्यात सोडीचे नौके लागुनी त्याचे पुढे वैतरणी धेनु सुरक्षणी पैजावे म्हणे चढावे नावे बरी मग पूजावा तो श्रीहरी. काशा पात्र संसार वारी विषय वासना तेची वृत्त ही नौका विष्णूची भक्ती करपास विष्णू वैकुंठ निचेती ऐशे चिंतल्यावर मागोती समर्थ नमस्कार करावा. भवसागरे निपन झालो पाप लाठाने दुःख पावलो धर्मपंथहीन झालो जनार्दन समयी नौका मदतारू. ऐशे हृदय चिंतने करावी मग महादाने ब्राह्मणा कारणे भोजने तिष्ठ कारणे तिचे दक्षिणा दानाधिके तो स्वावी ब्राह्मण मग देवाचे किजे विसर्जन नित्य नैमित्तिक कर्माचरण करावे जाण खगेंद्रा. काम्य कर्म न करावे कधी ज्ञातीच्या न पडावे समते शुभ कार्याचा नाचरावा विधी ज्ञाती आणि पराची सत्य करावे भाषण भविष्य नैमित्तिक ब्रह्माचरण परपाक परपंक्ती परान्न भोजन वर्ज जाणीजे. भगवंत सांगता ज्यांनी स्वतःच कार्य केलं त्यांनी त्या ओसाच्या कामट्याची जी नाव सोडायला सांगितली त्या नावेला प्रार्थना करावी, ते भगवान महाविष्णू समजावं, सांगायचं भगवंत मला यातून वाचव या भवसागरातून, मी तुला शरण आलेलो आहे. तिथून पुढे जमिनीवर झोपायचं, ब्रह्मचारी पाळायचं, कुणाच्या पंक्ती जोडायच्या नाही, कुठं खोटं बोलायचं नाही, आणि नियम त्याला लागू.
धावत्या ओघामध्ये मी सांगितलेलं आहे. परनिंदा करावी वर्ज, तैसे असुया खगराज, वरजावी न धरून इलाज, नारायण नाम स्मरावे आणि करावे पुराण श्रवण, अभ्यासावे वेदार्थ पूर्ण, भूमी प्रदक्षिणा अटन पंचाग्नी सेवन करावे, शशिकाळी जल सेवन, आयुष्य करावे तपाचरण, शरीर सामर्थ्य नसल्या पूर्ण, आपदा कठीण प्राप्त झाली मरण कालापर्यंत नामतरी न सोडावे निश्चित, पाप कर्तुक टाकुनी मुक्त नामस्मरणे होतसे. या षडसाध्यात रजस्वला विधी जिवंत क्रियाकृत दोन विधाने गरुडाव्रत श्री भगवंत निवेदिता झाला. तेच तात्पर्य सुत मुनी नैमिषारण्ये साधुजनाचे प्रकृत वचनी माधव निवेदी शिवकृपे. आणि मरण कालापर्यंत त्याने काय करायचं? नामस्मरण करायचं, कोणाची निंदा चाडी चुगली करायची नाही. आणि ही दोन तीन प्रकारची विधानं भगवंताने गरुडाला ह्या अध्यायामध्ये सांगितली. इथे श्री गरुड पुराणे प्रेतकल्पे गरुड नारायण संवादे रजस्वला धर्म जिवंत क्रियाकृत नाम षोडशाध्याय. श्रीकृष्ण चरणी अर्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. हरि ओम शांती शांती.